कर्नाटकामधील श्री भाग्यवंती देवीच्या दर्शनाला तुम्ही गेलात का? श्री भाग्यवंतीला तुम्ही पाहिलात का? तर असं म्हणतात की या देवीच्या गतीमुळे व आशीर्वादामुळे आयुष्याचे भाग्य उजळते, प्रत्येकाचे आयुष्य भाग्याने उजळते. म्हणूनच या देवीचे देवीचं दर्शन घेतल्यानंतर या देवीला भाग्यवंती नावाने ओळखलं जातं. नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर मनीषा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कर्नाटकामधील श्री भाग्यवंती देवी कशी वसलेली आहे, कुठं वसलेली आहे आणि देवीचा उगम कशामधून झालेला आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. भाग्यवंती देवीचं मंदिर कुठं आहे? तर ह्या देवीचं मंदिर कर्नाटकामधील गुलबर्गा जिल्ह्यामध्ये भीमा अमरच्या नदीवर संगमावरील हे धत्तरगी देवीचं गाव आहे. क्षेत्र गाणगापूर अनेकांनी केले असेल, पण असेच एक जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं ह्या भाग्यवंती देवीला. तर काहीच अंतरावर श्री धत्तरगी देवीचं देखील इथे निवासस्थान आहे. तर ह्या देवीचा संगम आहे, या संगमामधूनच श्री देवी भाग्यवंती इथे प्रकट झालेली आहे. तर श्री भाग्यवंती देवी या नदीमधूनच देवीचा उगम झालेला आहे. प्रत्येक भाविक भक्त या देवीच्या दर्शनाला जाण्यापूर्वी या नदीमध्ये स्नान करून किंवा देवीला जाण्यापूर्वी येथे हातपाय धुवून देवीच्या मंदिरात आवारात प्रशस्त होतात. तर श्री धत्तरगी भाग्यवंती देवी याच नदीमधून सापाच्या रूपामध्ये येथे प्रकट झालेली आहे. चला तर मग आता आपण जाऊया श्री धत्तरगी भाग्यवंती देवीच्या मंदिराकडे. इथे पाहू शकता श्री धत्तरगी भाग्यवंती देवीचा मंदिराचा हा प्रवेशद्वार आहे. तर इथे आतील परिसर, वातावरण निसर्गरम्य आहे आणि त्यासोबत प्रशस्त असं शिस्तीचं वातावरण आहे. तर इथे बघू शकता देवी आईला अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार जास्त प्रमाणात गर्दी असते भाविक लोकांची. त्यासोबत कर्नाटकातील, महाराष्ट्रातील, आंध्र प्रदेशातून तसेच परदेशातून देखील लोक देवीसाठी येतात. तर मग आता आपण पाहूया गाभाऱ्यातील श्री धत्तरगी भाग्यवंती देवी. देवीच्या मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला मध्यभागी श्री भाग्यवंती देवीची मूर्ती आणि त्यासोबत श्री भाग्यवंती देवीचा पाळणा आपल्याला पाहायला भेटेल. तर प्रत्येक भाविक भक्त आल्यानंतर पाळण्यामध्ये देणगी देतात आणि त्यासोबत पाळणा हलवून पुढे जातात. तर चला तर मग आपण पाहूया गाभाऱ्यातील श्री भाग्यवंती देवी.
आता इथे बघा, तेजस्वी रूप असलेली ही गाभाऱ्यातील श्री भाग्यवंती देवी आहे. गाभाऱ्यात अतिशय तेजस्वी रूप असलेली ही भाग्यवंती देवी, लोक या देवीला भागम्मा किंवा भाग्यवंती देवी म्हणून ओळखलं जातात. तर इथे बघू शकता, इथे चांदीची देवी आहे आणि त्यासोबत मुकोटा वगैरे सगळा चांदीचा आहे देवीचा आणि त्यासोबत इथे सोन्याने नटलेली अशी श्री भाग्यवंती देवी आहे. तर मंदिरामध्ये चोरीचं प्रमाण होऊ नये म्हणून त्यासाठी इथे बंदोबस्त देखील केलेला आहे. तर अशी विलक्षण अशी सूर्यमुखी दर्शन घडवणारी श्री भाग्यवंती देवी आहे. तर भाग्यवंती देवी संपूर्ण मूर्ती चांदीची आहे आणि मूर्तीवरील सर्व अलंकार सोन्याच्या दागिन्यांनी मढलेली ही देवी आहे. तर मग आता तुम्हाला दाखवणार आहे श्री भाग्यवंती देवीची शिडी. तर इथे बघू शकता, श्री भाग्यवंती देवीची शिडी खूप मोठ्या प्रमाणात मोठी आहे. भाविक भक्त देवीकडे इच्छा मागतात, मागणे मागतात. त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यावर तर देवी आईची इथे शिडी खेळली जाते. खूप मोठ्या प्रमाणात देवीची शिडी खेळली जाते. श्री भाग्यवंती देवी धत्तरगी गावामध्ये कशी आली? तर काही काळापूर्वी विजयनगरचा राजा होता. तर तो देवीची अफाट पूजा अर्चा करायचा. त्यानंतर राजाला एक युद्ध करायचं होतं. तर त्या युद्धासाठी देवीने नकार दिलेला होता आणि राजाला सांगितलं होतं की तर जर तू हे युद्ध स्वीकारलंस तर हे गाव सोडून मी निघून जाईन. पण राजाने देवीचं ऐकलं नाही. देवी नाराज होऊन राजावर ते गाव सोडून निघाली होती. आणि त्यानंतर गुलबर्गामधील भीमा भीमा आणि अमरजा नदीच्या संगमावर श्री धत्तरगी भाग्यवंती देवी एका खांबावर सापाच्या रूपामध्ये निघाली होती. त्यानंतर श्री भाग्यवंती देवी एका धनगराला दिसते आणि जो काही मेंढर राखणारा धनगरा होता त्याला ही देवी प्रकट होते आणि त्यासोबत देवी ह्याला सांगते की माझी इथे स्थापना कर. त्यामुळे धत्तर धत्तरगी गावातील लोक भाविक भक्त देवीची गाजत वाजत देवी आईची इथे स्थापना करतात. त्यामुळे धत्तरगी गावामध्ये भाग्यवंती देवीला म्हणून ओळखलं जातं. तर ही भाग्याची देवी आहे. जो कोणी देवीची पूजा अर्चा करतो त्याचे भाग्य उजळले जाते असं म्हटलं जातं. तर ही भाग्यवंती देवी आहे.
मंदिराच्या बाजूच्या आवारामध्ये इथे श्री भाग्यवंतीची मोठ्या प्रमाणात इथे मूर्ती बसवली आहे. कोरीव काम देखील केलेलं आहे आणि त्यासोबत प्रशस्त असे गार्डन देखील आपल्याला पाहायला भेटते. तर निरनिराळ्या रंगाचे इथे फुले पाहायला भेटतात, झाडे पाहायला भेटतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथे आपल्याला मूर्त्या देखील बनवलेल्या पाहायला भेटतात. तर खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण इथे आपल्याला पाहायला भेटते. मंगळवार, शुक्रवार देवीला मोठ्या प्रमाणात इथे गर्दी असते आणि त्यासोबत अमावस्या पौर्णिमेला देखील गर्दी असते. तर असं प्रशस्त असं वातावरण असलेले श्री धत्तरगी भाग्यवंती देवीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.